bhusawal railway स्थानकावर 1 कोटींच्या बनावट नोटांचा भांडाफोड. भुसावळ रेल्वे स्थानकावर सुमारे 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा सापडल्याने खळबळ उडाली आहे. या नोटा संशयितांच्या सामानातून मिळाल्या असून पोलिसांनी त्या ताब्यात घेतल्या आहेत. मलकापूरवरून भुसावळच्या दिशेने railway ने येणाऱ्या दोन संशयास्पद प्रवाशांवर railway पोलिसांचा संशय बळावला. त्यांच्या सामानाची झडती घेतली असता त्यात 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटांचा साठा आढळला. तपासादरम्यान एक संशयित पसार झाला, तर दुसऱ्याला railway पोलिसांनी अटक केली आहे. अटकेतील संशयिताची कसून चौकशी सुरू असून मात्र पळून गेलेल्या आरोपीचा शोध सुरू आहे. सामानात सापडलेल्या 500 रुपयांच्या बंडलमध्ये वरील नोट खरी होती, परंतु खालच्या सर्व नोटांवर चिल्ड्रन बँक असे लिहिले असल्याने त्या बनावट असल्याचे उघड झाले. मात्र या घटनेमुळे railway पोलिसांनी सतर्कता वाढवली असून तपासाला वेग आला आहे.